नमस्कार, मी मधुरा वाटवे, मधुराज मेजवानीमध्ये आपलं मनापासून स्वागत. आज आपण गाजराचा हलवा कसा बनवायचा ते पाहूयात. इथं मी अर्धा किलो गाजर घेतलेले आहेत. हे गाजर आपण आधी स्वच्छ धुवून घेऊयात आणि त्यानंतर आपण याच्या शिरा काढून टाकायच्यात. शिरा म्हणण्यापेक्षा याला जी अशी मुळं आहेत ती काढून टाकूयात आपण. आधी गाजर मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. हे पहा, आता हे नॅपकिनने पुसून घेऊयात. आधी रंगासाठी तुम्ही लाल रंगाचे गाजरसुद्धा वापरू शकता. मार्केटमध्ये जे अवेलेबल होते ते मी घेऊन आलेली आहे. आता एका ताटलीमध्ये आपण याच्या ज्या शिरा दिसत आहेत मुळं ती काढून टाकूयात अशा पद्धतीने, जेणेकरून हे तोंडात येणार नाही. अगदी अलगद काढायचं आहे आपल्याला, याची साल काढायची नाही आहे, फक्त याची मुळं काढून टाकायची आहेत, केसाळ भाग काढून टाकायचा आहे. अशा पद्धतीने मी सर्वच गाजरांचे रेषा काढून घेत आहे. अगदी अलगद काढते, पाहू शकता तुम्ही. हे पहा, सर्व गाजरांची मी मुळं काढून टाकलेली आहेत. आता याचा वरचा भाग काढून टाकूयात आपण, म्हणजे खिसायला येईल आपल्याला व्यवस्थित. खिसणीच्या साहाय्याने सर्व गाजर आपण खिसून घेऊयात. मीडियम खिसणीने मी खिसून घेत आहे, एकदम बारीक नाही, एकदम जाड नाही. अर्धा किलो गाजर आहेत. याचा रंग थोडासा पांढरट येतो. सर्व गाजर आपले खिसून झालेले आहे. आता एका कढईमध्ये मी तूप घालणार आहे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. दोन चमचे तूप घालते मी. साजूक तूप आहे. तूप पूर्ण वितळल्यानंतर आपण यामध्ये आवडीप्रमाणे काजू आणि बदामाचे काप घालूयात. हे तुम्ही कितीही कमी जास्त करू शकता.
अख्खे घेतले तरी चालेल, याचे दोन भाग केले तरी चालेल. किंचित लालसर रंग आला की हे काढून घ्यायचं आहे. यामध्येच आपण गाजराचा किस परतून घ्यायचा आहे. सर्व गाजराचा किस घालूयात. मीडियम गॅसवरती हा सर्व किस आपण परतून घेऊयात. साधारण पाच मिनिटं मी हे जवळजवळ परतून घेणार आहे. दुसरीकडे मी दूध तापायला ठेवलेलं आहे. एक कप दूध तापायला ठेवलेलं आहे. दूध देखील तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तुम्हाला हलवा थोडासा पातळ हवा असेल दूध थोडंसं वाढवू शकता. पाच मिनिटं झालेली आहेत. दूधही आपलं तापलेलं आहे. आता यामध्ये आपण हे सगळं दूध साईसकट घालायचं आहे. गाजराचा खीस आपला गरम असल्यामुळं गरम दूध घालायचं आहे, गार दूध अजिबात घालायचं नाही आहे. टेम्परेचर छान मेंटेन होतं त्यामुळं. हे पहा, इतपतच दूध आपल्याला पुरेसं होईल, कारण यामध्ये आपण खवा घालणार आहोत. दूध यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. सध्या गाजराचा सीझन चालू आहे. अशा पद्धतीने तुम्ही गाजराचा हलवा बनवून पहा. एक पाच मिनिट आपण याला वाफ काढून घेऊयात. मंद गॅसवरती पाच मिनिटं मी याला वाफ काढून घेतलेली आहे. मस्त वाफ आलेली आहे. आता यामध्ये मी साधारण दोनशे ग्रॅम खवा घालणार आहे. खवा देखील तुम्ही आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. खवा नसेल दुधाची पावडर तुम्ही घालू शकता यामध्ये, किंवा एक चार पाच पेढेसुद्धा लावू शकता. याला छान दाटपणा येतो. पण जेवढा खवा जास्त तेवढा गाजराचा हलवा खूप सुरेख लागतो खायला, एकदम चविष्ट लागतो. खवा व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आपण.
हे पहा, खवा छान मिक्स झालेला आहे. खवा मिक्स झाल्यानंतर आपण यामध्ये साखर घालूयात. आता पाऊण कप मी साखर घेतलेली आहे. जर गाजराचा हलवा नुसता खाणार असाल तर इतपत साखर पुरेशी होते. ड्रायफ्रूट्स घालूयात आपण आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. साखर घातल्यामुळं हे पातळ होईल सुरुवातीला, पण साखर पूर्ण यामध्ये आटली गेली की हलवा छान होतो तयार, दाटसर तयार होतो. हे पुन्हा आपण व्यवस्थित मिक्स करून झाकून ठेवायचं आहे. साधारण एक तीन मिनिटानंतर आपण झाकण काढून पाहूयात. हे पहा, मिश्रण पातळ झालेलं आहे. साखर आणि खवा दोन्हीमुळं हे मिश्रण पातळ झालेलं आहे. सुरुवातीला आपल्याला वाटत होतं की दूध कमी पडते की काय, पण साखर घातल्यानंतर आणि खवा घातल्यानंतर दूध अगदी बरोबर आहे हे लक्षात येईल. हे असंच थोडंसं आटवायचं आहे. छान आटल्यानंतर सगळ्यात शेवटी आपण अर्धा चमचा वेलदोड्याची पावडर घालायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. वेलदोड्याची पावडर यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तयार झालेला आहे आपला गाजराचा हलवा. हे पहा, जवळून किती मस्त दिसतोय, पाहता क्षणी खावासा वाटेल. सर्विंग बाउलमध्ये आपण हा गरमागरम हलवा काढून ठेवूयात. हा तुम्ही गरमही खाऊ शकता किंवा पूर्ण थंड करूनही खाऊ शकता. सजावटीसाठी आपण काजूचे काप लावूयात. रेसिपी कशी वाटली ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत रेसिपी शेअर करा. अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या रेसिपीच्या नोटिफिकेशन मिळत राहतील. भेटूया पुन्हा अशाच छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत कोणताही पदार्थ घरीच बनवा, हेल्दी रहा, खुश रहा. धन्यवाद.